नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सकाळी नाश्त्यासाठी आप्पे कसे बनवायचे ते पाहूया. आप्पे तर कोणी रव्याचे बनवतो, कोणी डाळ तांदळाचे बनवतो. आज आपण मिश्र कडधान्यांचे बनवणार आहे आणि त्यामध्ये नाचणीही घालणार आहे. उन्हाळ्याचे दिवस सुरू असल्यामुळे शरीराला थंडावा देणारी नाचणी आणि पौष्टिक असे आप्पे आहेत, तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता. साहित्य बघा काय काय घेतलंय. नाचणी घेतलेली आहे, मूग घेतलेले आहेत, मसूर घेतलेला आहे, उडीद डाळ घेतलेली आहे, तांदूळ घेतलेले आहेत आणि हिरवे मूग आहेत आणि ही मुगाची डाळ घेतलेली आहे. आता पाहता क्षणी तुमच्याही लक्षात आलं असेल हे किती पौष्टिक झालेले असणार आहेत. आप्पे जर करायचे म्हटलं तर तुम्ही अशा मिश्र कडधान्यांचे बनवू शकता किंवा मिश्र डाळींचेही बनवू शकता. त्यामध्ये मी फक्त ॲड केलेलं आहे म्हणजे नाचणी. उन्हाळा सुरू झाला की थोडंसं शरीराला थंडावा देणारी नाचणी म्हणून त्यामध्ये नाचणी ॲड केलेली आहे. आणि पौष्टिक असे आप्पे, असे जर तुम्ही आप्पे बनवले तर ते पौष्टिक होते. हे सर्व जे धान्य आहेत मी मिक्स करून घेतलेले आहेत आणि आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि आपल्याला साधारणतः 7 ते 8 तासासाठी आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. आप्पे बनवत असताना काय होतं, जाळी पडण्यासाठी सोडा वापरला जातो, इनो वापरला जातो. असं काहीही न वापरता आपल्याला हे बनवायचे आहेत आणि छान होतात. 7 ते 8 तास हे भिजावे आणि छान असे फुलून यावे त्यासाठी मी त्यामध्ये एक पाव चमचा मेथीदाणे त्यामध्ये घातलेले आहेत आणि आता मी हे स्वच्छ धुवून घेते. 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेते आणि नंतर यामध्ये पाणी घालून झाकण ठेवून आपल्याला 7 ते 8 तासासाठी हे झाकण ठेवून साईडला ठेवायचं आहे. 7 ते 8 तास झालेले आहे, त्यातील पाणी मी साईडला काढलेलं आहे आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घालून थोडंसं यामध्ये पाणी घालून याचं वाटण करून घ्यायचं आहे. आता जास्त प्रमाणात होतं त्यामुळे 2 भागामध्ये मी थोडं थोडं करते आणि सुरुवातीला थोडंच पाणी घालून फिरवते आणि पुन्हा थोडंसं पाणी घालून त्यामध्ये आपल्याला याचं वाटण करायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता सुरुवातीला थोडंच पाणी घातलेलं आहे आणि मिक्सरला थोडंसं फिरवून घेते. आपल्याला हे बारीक असं छान असं वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला जास्त पाणी घालायचं नाही, गरजेनुसार पाणी घालायचं आणि एका भांड्यामध्ये आता हे काढून घेते. आत्ता जरी तुम्ही आप्पे बनवले तरी छान होतात, परंतु आणखी थोडंसं फुलून येण्यासाठी 5 ते 7 तासासाठी आपल्याला ठेवायचं आहे, कारण आपण सोडा किंवा इनो वापरणार नाही. मग ते त्यामुळे जे वाटण केलेलं आहे 7 ते 8 तासासाठी फुलून येण्यासाठी ठेवलं की आप्पे पण छान होतात आणि हलके फुलके असे जाळीदार आप्पे बनतात. राहिलेलं जे वाटण होतं ते पण मी बारीक असंच केलेलं आहे आणि एका भांड्यामध्ये मिक्स करून घेते, थोडंसं चमच्याने एकत्रित करून घेते आणि झाकण ठेवून 7 ते 8 तासासाठी साईडला ठेवून देते. आता हे रात्री मी बनवून ठेवलेलं आहे आणि मला सकाळी आप्पे बनवायचे होते सकाळी नाश्त्यासाठी. आणि सकाळी उठल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता 5 ते 7 तास झालेले. मुलांचा डबा होता, सकाळी नाश्ता लवकर करायचा होता, त्यामुळे हे साधारणतः 5 वाजता मी हे उघडलेलं आहे. आणि झाकण काढल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की किती छान असं फुलून आलेलं आहे.
यामध्ये आपल्याला पाणी घालायची गरज नाही, कारण सुरुवातीलाच पाणी घातलं. तुम्हाला जर थोडंसं घट्टसर वाटलं तर त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. आणि सांगायचं म्हणजे मी हरभऱ्याची डाळ त्यामध्ये घातली नाही, मुद्दाम घातली नाही, कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि हरभऱ्याच्या डाळीनं हे पीठ जास्तच फुलून येतं, म्हणून मुद्दाम मी हरभऱ्याची डाळ स्किप केलेली आहे. हरभऱ्याची डाळ थोडीशी पचायला जडही असते आणि उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे मी घातली नाही. तुम्ही त्यामध्ये हरभऱ्याची डाळ घातली तरी चालेल. आता एवढं सगळं मला मिश्रण लागणार नव्हतं, त्यामुळे गरजेनुसार लागेल तेवढं एका भांड्यात काढून घेतलं. चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलं, छान असं एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर भाज्या यामध्ये आवडत असतील तर भाज्याही तुम्ही घालू शकता त्यामध्ये. आता सकाळ सकाळी गडबड, मी त्यामध्ये भाज्या घातल्या नाही तर तेवढा वेळ पण नसतो, कारण टिफिन पण असतो आणि नाश्ता पण असतो. आणि असे हलके फुलके आहे, सॉससोबत किंवा दह्यासोबत खातात. मी काही खोबऱ्याची चटणी वगैरे बनवणार नव्हती, कारण सकाळी तेवढा वेळही नव्हता माझ्याकडे. आता हे आप्पेपात्र आहे ते कास्ट आयरनचं आहे, म्हणजे भिडाचं जे आपण म्हणतो ना ते आहे. त्यामुळे थोडंसं आप्पे कसं होतं चिकटतात, म्हणून त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तुमचं जर नॉनस्टिकचं असेल तर त्यामध्ये तेल जास्त घालायची गरज लागत नाही. हे कास्ट आयरनचं आप्पेपात्र वापरताना थोडंसं तेल जर नाही घातलं तर आप्पे चिकटतात. आणि छान असे क्रिस्पी होण्यासाठी त्यामध्ये थोडं थोडं तेल घातलेलं आहे. आणि हे भांडं छान असं गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मिश्रण घालायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने आप्पेपत्रामध्ये थोडं थोडं मिश्रण घालून घ्यायचं आणि तुम्हाला लहान मोठ्या आकारामध्ये जसे बनवायचे आहेत तसे त्यामध्ये मिश्रण थोडं कमी घातलं तरी चालेल, परंतु मी असं भरून घातलेलं आहे. आणि त्यामध्ये पाणी ॲड करायची गरज लागली नाही. कन्सिस्टन्सी आपल्याला जी आहे ती अशी ठेवायची आहे. छान हलके फुलके आणि जाळीदार असे आप्पे होतात. तर माझं भांडं थोडंसं मोठं होतं, तर झाकण ठेवून 2 मिनटासाठी मीडियम फ्लेमवरती छान अशी वाफ देते. या भांड्यामध्ये सुरुवातीला तेल जास्त घालायला लागते, नंतर तेल नाही घातलं चालतं. पहिल्यांदा हे भांडं वापरताना थोडंसं तेलाचा वापर झालेला तुम्हाला दिसून येत असेल, पण नंतर आप्पे करताना जास्त तेल घालायची गरज लागत नाही. मैत्रिणींनो, हे नॉनस्टिकचं पॅन जर असेल तर तुम्हाला जास्त तेल घालायची गरज लागणार नाही आणि हे पटकन उलटतात. परंतु हे कास्ट आयरनचं असल्यामुळे थोडंसं हलक्या हाताने त्याची बाजू पलटून घ्यावी लागते आणि जास्त करपू नयेत किंवा त्याचा जो कलर आहे तोही चेंज होऊ नये म्हणून मी लवकर त्याची बाजू पलटण्याचा प्रयत्न करत होते. परंतु तुम्ही इथे पाहू शकता कुठेही चिकटलेले नाहीत आणि एकसारखे छान असे भाजलेले आहेत. अगदी कुरकुरीत असे क्रिस्पी आणि जाळीदार असे आप्पे झालेले आहेत. भिडाचं जर भांडं असेल तर थोडंसं पहिल्यांदा आप्पे करताना थोडंसं निघताना त्यातून त्रास होतो, परंतु छान असे चवीला जर म्हटलं तर तुम्ही ह्या कास्ट आयरनच्या आप्पेपात्रामध्ये केलेल्या जे आप्पे आहेत ते छान चवीला लागतात. नक्की तुम्ही बनवून पहा. मी सर्व जे आप्पे होते त्याची बाजू पलटून घेतली आणि त्याचा रंग बघा किती सुरेख आलेला आहे. जाळी पण छान अशी पडलेली आहे. दुसऱ्या बाजूने थोडेसे क्रिस्पी बनण्यासाठी थोडंसं वरून तेल घातलेलं आहे आणि दोन्ही बाजूने छान असं शेकून घेणार आहे आणि नंतर एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत.
दोन्ही बाजूने एकसारखं अलटून पलटून छान असं आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत ते भाजून घ्यायचे आहेत. माझं जे आप्पे पात्र होतं ते मोठं होतं, कारण सुरुवातीला जास्त अनुभव नसतो आणि मी घेतल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हे मोठं आहे. सात ह्याचं जर घेतलं तर कसं होतं, एकसारखं खाली जो आहे ज्योत जी आहे गॅसची ते एकसारखी सर्व बाजूने त्या आप्पेपात्राला लागले तर मध्यभागी करपत नाहीत. आणि ह्याचं कसं आहे की मध्यभागी थोडंसं जास्त जर हीट असेल तर ते मध्यभागी करपतात, म्हणून सुरुवातीला मध्यभागी जे आहेत ते आप्पे जे आहेत ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे, नंतर कडेचे जे आहेत ते काढून घ्यायचे. कोणतीही वस्तू वापरल्याशिवाय लक्षात येत नाही, ते वापरल्यानंतर लक्षात आलं. मला पण वाटत होतं की सकाळी घाई गडबडीत कसं जास्त आप्पे एकाच वेळेला होऊ शकतील म्हणून हे मी मोठं घेतलेलं आहे, परंतु छान आहे. लहान जर असतं तर सर्व बाजूने एकसारखे आप्पे भाजले असते, त्यामुळे मध्यभागी कसं होतं कधी कधी जास्त वेळ राहिले तर थोडंसं करपतात. सर्व आप्पे निघालेले आहेत, एक थोडंसं तुटलेलं आहे, पण छान असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतले, एका प्लेटमध्ये काढून घेते. मग ही खोबऱ्याची चटणी असो किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. सकाळी घाई गडबडीत मुलांनी माझ्या दह्यासोबत आणि सॉससोबत खाल्लेले आहेत. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. हे मिश्र डाळीचे आप्पे असतील तर खोबऱ्याच्या चटणीबरोबर छान लागतात. मग मुलांना जर सॉससोबतच आवडतात त्यामुळे मुलांनी सॉससोबत खाल्लेलेच आहेत आणि अगदी जाळीदार असे झालेले आहेत. तुम्हाला मी तोडून पण दाखवलं तर आतून अगदी पोकळ असे झालेले आहेत, हलके फुलके असे झालेले आहेत आणि छान असे जाळी पण पडलेले आहे. असे जाळीदार जर आप्पे बनवायचे असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत आणि मिश्र डाळींचे आहेत, पौष्टिक आहेत. मग मुलांना तुम्ही अशा पद्धतीने बनवून द्या. सकाळी नाश्त्यासाठी बनवा, टिफिनमध्ये देऊ शकता. पोटभरीचा नाश्ता आहे आणि हेल्दी आहेत. हेल्दी रेसिपी आपल्या चॅनलवरती खूप सारे अपलोड करायला मी सुरुवात केलेली आहे, नक्की तुम्ही पहा. डाएट रेसिपी आहेत, मुलांच्यासाठी पौष्टिक टिफिन बॉक्स रेसिपी आहेत आणि खूप साऱ्या आपल्या चॅनलवरती सोप्या पद्धतीने केलेले जे काही रेसिपी आहेत ते तुम्हाला नक्कीच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.